दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कराडच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी सीए धनंजय अशोक शिंगटे यांच्या नियुक्तीसाठी नुकतीच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून मान्यता प्राप्त झाली आहे. त्यांना विविध उद्योग व्यवसायातील लेखापरीक्षणाचा दीर्घ अनुभव असून बँकिंग क्षेत्रात ते सुमारे गेल्या दशकापासून कार्यरत आहेत. बँकेच्या हिशेब विभागाचे महाव्यवस्थापक म्हणून ते गेले सहा वर्षांपासून जबाबदारी अत्यंत उत्तमपणे पेलत आहेत. सीए दिलीप गुरव दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी बँकेच्या सेवेतून सेवानिवृत्त झाले असून त्यांनी सीए धनंजय शिंगटे यांच्याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची प्रभारी कार्यभार सोपवण्यात आला होता. रिझर्व्ह बँकेकडे बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी सीए धनंजय शिंगटे यांची नियुक्ती करण्याचा प्रस्ताव बँकेने पाठवला होता. अनुषंगाने सीए धनंजय शिंगटे यांचे शिक्षण, अनुभव आणि आवश्यक सर्व निकषांचे पूर्तता होत असल्याने सदर प्रस्तावास सकारात्मक प्रतिसाद देत रिझर्व्ह बँकेने सीए धनंजय शिंगटे यांची दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मान्यता कळवली आहे.